नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलो. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, दुसऱ्याच्या चुका शोधून तिसऱ्या व्यक्तीला सांगण्यापेक्षा स्वतःतील गुणदोष शोधून स्वतःमध्ये सुधारणा करावी, तेव्हाच माणसाची प्रगती होऊ शकते. बांधवांनो, दुसऱ्याच्या चुका शोधून ते तिसऱ्या व्यक्तीला, तिसऱ्या माणसाला सांगण्यापेक्षा स्वतःतील गुणदोष शोधून त्यात सुधारणा करून स्वतः प्रगती करावी. बांधवांनो, तेव्हाच माणसाची प्रगती होऊ शकते. उदाहरणार्थ, एका गावामध्ये दोन युवक राहत होते. त्यांचं प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि पदवी शिक्षण सोबत झालं. विशेष म्हणजे दोघंही मित्र होते, परंतु एकाची घाण सवय होती की एकमेकाच्या चुका पाहायच्या, त्या तिसऱ्याला सांगायच्या, असं असं आहे, तसं असं आहे, असं वागतो तो, तसा बोलतो, असं तशा चुका सांगायच्या आणि टाइमपास करायचा. आणि दुसरा मात्र काय करायचा, तर चांगल्या माणसाची गुण दोष पाहायचा की बाबा या कशामुळे झाला, कशामुळे पुढे गेला, काय गेला, चांगलं हे करायचा आणि गुणदोष पाहून त्यात आपल्या जीवनात अनुकरण करायचा आणि स्वतःची प्रगती करायचा. असंच योगायोग हे करायचा. योगायोग काय झालं, एका ठिकाणी जागा निघाल्या आणि जागा निघाल्या तर त्या ठिकाणी दोघांनी फॉर्म भरला. तर मात्र जो दुसऱ्याच्या चुका शोधून तिसऱ्याला सांगत असे तो फेल झाला त्या परीक्षेमध्ये, आणि जो दुसऱ्याच्या गुणदोष पाहत होता आणि स्वतः सुधार करत होता, सुधारणा करत होता, तर तो पास झाला आणि पुढे गेला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनींनो फक्त एवढंच की दुसऱ्याच्या चुका शोधून तिसऱ्या माणसाला सांगण्यापेक्षा आपण दुसऱ्या माणसाची गुणदोष शोधा आणि स्वतःची प्रगती करा. नसता माणसाची अशी वेळ तुमच्यावर सुद्धा येऊ शकते. एवढंच ठिकाणी मला सांगायचं बंधू, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या, कोणाच्या तरी किंवा पर्सन त्यांना तो शेअर करा आणि त्यांनासुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा अंगावर पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणून एवढंच ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद म्हणून पुन्हा ऐकल्याबद्दल.